एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
Voice of मीडियाच्या पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर, पत्रकारांचा उदंड प्रतिसाद, अनेकांनी केली आरोग्याची तपासणी. बुलढाणा येथे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून आज 4 जानेवारी रोजी तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराला पत्रकारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पत्रकार भवन परिसरात सकाळी 9 वाजता आरोग्य शिबिराला सुरुवात झाली. रक्त तपासणी, शुगर, बीपी, हृदयविकारासंदर्भातील तपासण्या यावेळी करण्यात आल्या. तब्बल 80 पेक्षा अधिक पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांची तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून औषधोपचार सुचवले. या शिबिरामध्ये जिल्हा रुग्णालयाच्या चमूसह खाजगी वैद्यकीय तज्ज्ञांनी देखील सेवा दिली. समाजाच्या आरोग्याची काळजी करणारे पत्रकार स्वतःकडे कायम दुर्लक्ष करत असतात. वाढलेली स्पर्धा असो किंवा धावपळीचे आयुष्य, यात आरोग्यविषयक समस्या वाढतात. त्यामुळे पत्रकारांच्या आरोग्यविषयक गरजा लक्षात घेता व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून सेवा कार्याचा हा यज्ञ कायम तेवत ठेवणार, असे प्रतिपादन प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांनी यावेळी केले.
मी काय म्हणतो, तोंड दिसायला पाहिजे वरतून.
हा, असं बस.
नाही ते पहिली
मास्क थोडं आलं पाहिजे बरं.
हो.
आणि 11 वाजता जवळपास 70 लोक.
मी जाऊ का? पटकन.
आणि 11 वाजता.
कारण हात.
वर्ष किती झाले?
आपल्याकडे मेडिसिन बरं, कोणत्या गोळ्या?